नमस्कार मित्रांनो, MAJHEMARKET चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण येणारा जो आठवडा आहे त्याबरोबरच येणारा महिना म्हणजे मे महिन्यासाठी आपली काय स्ट्रॅटेजी असू शकते किंवा महत्त्वाच्या लेवल काय असू शकतात ना ते पाहणार आहे फक्त प्राईस ॲक्शनच्या आधारे. त्या अगोदर एक गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करूयात की सध्याला मार्केटमध्ये काय वातावरण चालू आहे. मार्केटमध्ये म्हणण्यापेक्षा ग्लोबली आणि भारतामध्ये जे काही इलेक्शन चालू आहे त्याचा इम्पॅक्ट मार्केटवरती कशा पद्धतीने होऊ शकतो. ग्लोबली पाहायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं अमेरिकामध्ये सध्याला पुन्हा एकदा बँकेचा प्रॉब्लेम होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि जर तो प्रॉब्लेम वाढला तर बँकिंग सेक्टरमध्ये आपल्याला एक फॉल पाहायला मिळू शकतो आणि त्याचं जे काही परिणाम आहे तो आपल्या ओव्हरऑल मार्केटवरती सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आता तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन असाल तर मी आत्ताच शेअर केलेला आहे, ICICI बँकचा रिझल्ट लागलेला आहे. अगदी तो खूप चांगलाही नाही आहे किंवा वाईटही नाही आहे, ओके ओके ज्याला म्हणू शकतो ना त्या पद्धतीचा रिझल्ट आहे. आता त्यावरती उद्या कशा पद्धतीचं रिॲक्शन येतं आहे हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. कारण का कोटकविषयीचा जी काही न्यूज आली होती त्यानंतर कोटकमध्ये आलेला फॉल असेल, ॲक्सिसमध्ये रिझल्ट चांगला आहे तर चांगल्या पद्धतीचं कामकाज आपल्याला पाहायला मिळालं, परंतु ICICIचा रिझल्ट खूप मोठा इम्पॅक्ट आपल्याला करताना पाहायला मिळू शकतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे युद्धजन्य परिस्थिती, त्यामधून अजूनही सावरलेलो नाही आहे, पण ते शांततेत आहे. त्याचा जास्त परिणाम कमीत कमी या आठवड्यात आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता कमी आहे. म्हणजे सध्याला त्याच्यामध्ये काही प्रोग्रेशन होत नाही आहे किंवा ते शांततेतच आहे, तर त्याचा परिणाम होणार नाही. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असणार आहे ना ती आहे आपले इलेक्शन. इलेक्शनचे जसे जसे फेज होत आहेत ना आणि ज्या पद्धतीचं वोटिंग होतं आहे, वोटिंगचं पर्सेंटेज खूप कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं आहे. म्हणजे पाठीमागच्या इलेक्शनला जे झालं होतं ना त्याच्यापेक्षा कमी वोटिंग पर्सेंटेज आहे. आता त्याचं दोन्हीही बाजूनी मतमतांतरे असतात, त्यामध्ये काहींना वाटतं की रुलिंग पार्टीला फेवर करतं, काहींना वाटतं अपोजिशन पार्टीला फेवर करतं, पण बऱ्याच अंशी हे रुलिंग पार्टीला फेवर करत असतं हे समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि याच्या आधारे अजून जी महत्त्वाची गोष्ट घडते ना ती काय होती आहे, गेल्या काही दिवसांपासून FIs continue selling करतात, यावरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. का लक्ष ठेवायचं, मी ज्यावेळेस price action सांगतो असं समजवून आपण त्यावेळेस समजून घेऊया. FIs सध्याला सेलिंग करत आहे आणि त्यांना मे बी इलेक्शनमधून काही वेगळं वाईब्स येत असतील किंवा काही वेगळं माहिती किंवा चित्र त्यांच्यासमोर उभं राहत असेल. सध्याला मार्केटमध्ये काय होते ते पाहूयात आता प्राईस ॲक्शनच्या आधारे. विक्स गेल्या काही दिवसांपासून कंटिन्यू 10च्या आसपासच रेंगाळते, 10च्या खाली गेलता परंतु आता 11च्या आसपास क्लोज आहे. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता गेल्या काही दिवसापासून आपण काय पाहतोय, काही दिवसांमधून म्हणण्यापेक्षा गेल्या 4 महिन्यांपासून मार्केट एका छोट्याशाच रेंजमध्ये आहे, खूप मोठी रॅली नाही आहे. म्हणजे इथून जर आपण पाहिलं तर मार्केटमध्ये एक स्ट्रॉंग अपमूव आपण पाहिलेला आहे कंटिन्युअस, परंतु गेल्या 4 महिन्यांपासून मार्केटमध्ये कोणतीही मोठी मुवमेंट नाही आहे. म्हणजे ही मोठी मुवमेंट आता आपल्यासाठी पेंडिंग आहे आणि कदाचित बेस्ट वे काय असू शकतो तर ती मेमध्ये आपल्याला मोठी मुवमेंट पाहायला मिळू शकते पूर्ण महिन्यामध्ये. जिथून आपण जानेवारी सुरू केलेलं होतं ना या ठिकाणी आपण जानेवारी जवळजवळ सुरू केलं होतं आणि आत्ता फक्त इथे आहोत.
अतिशय थोडासा प्रवास आपण पाहिलेला आहे आणि कोणतीही स्ट्रॉंग कॅन्डल याच्यामध्ये फॉर्म होताना पाहायला मिळालं नाही आहे. आता आपलं ज्या कॅन्डलवरती फोकस आहे ती आहे एप्रिलची कॅन्डल. एप्रिलची सिरीज संपलेली आहे, परंतु एप्रिलची कॅन्डल क्लोज होण्यासाठी अजून 2 दिवस बाकी आहेत. परंतु ही सुद्धा इंडिसिसिव्ह कॅन्डलच आपल्याला पाहायला मिळत आहे, म्हणजे मार्केटमध्ये प्रेशर आहे. आता प्रेशर आहे याचा अर्थ काय की मार्केट डाऊनच जाईल का, तर तसं नाही आहे. कोणत्याही एका बाजूला बाहेर पडणं आता मार्केटसाठी खूप गरजेचं झालं आहे. आणि मग त्यामध्ये जर आपल्याला महत्त्वाची जी लेवल आहे ना ती अपसाईडला जर ब्रेक होताना पाहायला मिळाली तर पुन्हा एक चांगली ग्रीन कॅन्डल आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि जर हा प्रेशर वर्कआउट झाला, सेलिंग प्रेशर वाढला तर आपल्याला या पद्धतीचं एक करेक्शन पाहायला मिळू शकतं. आता त्या महत्त्वाच्या लेवल पाहणं खूप गरजेचं आहे. त्या लेवल काय असू शकतात या आठवड्यात, लेवलपेक्षाही या गोष्टी का सांगितल्या मी अगोदर, कारण का मार्केटकडे पाहण्याचा दृष्टिकोन समजून घेणं खूप गरजेचं आहे. एक मागच्या आठवड्यात बहुतेक आपण हा चॅनल ड्रॉ केलेला होता आणि त्यावेळेस आपण या ठिकाणी होतो आणि तिथेही आपली ही चर्चा झाली होती. या कॅन्डलच्या वेळेस आपण बनवलं होतं की हा चॅनल टेस्टिंगला येऊ शकतो. आता काय झालं, हा चॅनल टेस्टही झाला आणि तेवढ्याच रॅपिडली आपण इथपर्यंत पोहोचलो. आता दोन शक्यता या ठिकाणी निर्माण होतात. एक काय आहे की मार्केट या पद्धतीने इथे एक बॉटम आहे, वरती गेलं, खाली आलेलं आहे आणि पुन्हा इथून वरती जाऊन मग हा जो डब्ल्यू पॅटर्न फॉर्म होईल किंवा डबल बॉटम जो काही असेल तो त्याच्यावरती आपल्याला एक चांगला ब्रेकआउट येऊन एक मोठं टार्गेट पाहायला मिळू शकतं. पण दुसरी शक्यता काय आहे आपल्याकडे, ज्या पद्धतीचं कामकाज होतं आहे ना, मार्केट खाली आलेलं आहे, पुन्हा रिट्रेसमेंट, परंतु हे आलेलं आहे या चॅनलच्या 50%ला आणि ही महत्त्वाची लेवल आहे जिथून आपण 2 दिवस गेले रिजेक्शन फेस करतोय किंवा 2 आठवडे म्हणू शकता तुम्ही, तर इथून हे फॉर्मेशन कंटिन्यू होऊ शकतं. आणि यावेळेस जर हा लो ब्रेक झाला किंवा हा चॅनल ब्रेक झाला ना तर फॉल आपल्याला सिव्हिअर पाहायला मिळू शकतो आणि त्या पद्धतीनेच आपल्याला आपला प्लॅन करायचा आहे. मग या दोन्ही गोष्टी वर्कआउट होण्यासाठी महत्त्वाच्या दोन लेवल काय असू शकतात की ज्याशिवाय आपण डिरेक्शनल ट्रेड, आम्ही ज्यावेळेस वीकली अनालिसिस करत असतो ना आपण, त्यावेळेस आपण डिरेक्शनल ट्रेडविषयी चर्चा करत असतो. म्हणजे स्कॅल्पिंग किंवा एका दिवशी घेतला आहे, 50ला घेतला आहे, 100ला विकला आहे, अशा पद्धतीने नाही. इथे डिरेक्शनल ट्रेड म्हणजे स्पॉटवरती तुम्हाला 200, 250, 300 पॉईंटचं टार्गेट मिळण्याची शक्यता असते. असेच ट्रेड आपण इथे किंवा त्या पद्धतीचा दृष्टिकोन ठेवत असतो. आता महत्त्वाच्या ज्या दोन लेवल या आठवड्यामध्ये तुम्हाला मार्क करायच्या आहेत त्या लेवल आहेत वरती 22,520 आणि डाऊन साईडला जी लेवल आहे ती आहे 22,250. या दोन्हीपैकी कोणतीही लेवल जोपर्यंत ब्रेक होत नाही ना तोपर्यंत पुन्हा एक मोठी मुवमेंट आपल्याला येणार नाही आहे. आता मोठी मुवमेंट म्हणजे जास्त चांगली मुवमेंट कोणत्या बाजूला येऊ शकते, जर 22,250 पुन्हा एकदा ब्रेक होताना आपल्याला पाहायला मिळालं, लक्षात घ्या, आणि डेली बेसिसवरती, क्लोजिंग बेसिसवरती जर वन डे किंवा कमीत कमी एक तास तरी 22,250च्या खाली जर आपण ब्रेक होतोय किंवा कॅन्डल क्लोज होती ना तर एक चांगला सिव्हिअर फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. मग कमीत कमी हा जो लो आहे तो आहे 21,777, आत्ता जो लो बनलेला आहे तिथपर्यंत येताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही फिबोनाची यूज करत असाल तर ट्राय करून पहा, हा टॉप आणि हा बॉटम जो बनलेला आहे आत्ताच्या पुरता चर्चा केली तर बरोबर 61%ची रिट्रेसमेंट झालेली आहे. आता ही रिट्रेसमेंट खूप महत्त्वाची असते. जर याच्यावरती निघालो तर आपल्याला एक चांगली अपसाईड पाहायला मिळू शकते, परंतु जर इथून रिव्हर्सल आलं तर ज्याला एन पॅटर्न म्हणतो ना आपण, पॅटर्नचं नाव तुम्ही काहीही द्या, परंतु या पद्धतीचा एक फॉल आपल्याला इथे पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे 22,250च्या खाली डायरेक्ट आपण 21,800 राऊंड फिगरचं टार्गेट ठेवू शकतो. मग लगेच एका दिवसात येईल किंवा 2 दिवसात येईल का नाही, मग मध्ये त्याच्यासाठी महत्त्वाचे लेवल काय असू शकतात, तर त्याच्यामध्ये लेवल आहे 22,050, त्याच्यानंतर आहे 21,960. ही लेवल 100 पॉईंटचीच आहे, 960 920 ही 100 पॉईंटचीच लेवल आहे, परंतु ती महत्त्वाची असणार आहे. मग या लेवलसाठी तुम्ही डाऊन साईडचे ट्रेड प्लॅन करू शकता. आता महत्त्वाचं, आपण नेहमी एक चर्चा करत असतो की येणारा आठवडा बुलिश असू शकतो किंवा बेरिश असू शकतो. तर हा जो आठवडा आहे ना तो थोडा कन्फ्युजन क्रिएट करणारा असू शकतो. का? कारण का ज्या ठिकाणी आपण बंद आहोत आणि ज्या पद्धतीचं ग्लोबल प्रेशर आहे किंवा ग्लोबल न्यूज आहेत, इंडियन न्यूज आहेत म्हणजे इलेक्शनच्या, त्याच्यामुळे इथे मार्केटचं अजून डिसाईड झालेलं नाही आहे की मार्केटला काय करायचं आहे, म्हणजे अपसाईडला जायचं आहे की डाऊन साईडला. त्यामुळे हा आठवडा ठरवून जाऊ नका की बुलिश ट्रेडच प्लॅन करायचे आहेत किंवा बेरिश ट्रेडच प्लॅन करायचे आहेत. ज्या बाजूला आपल्याला मार्केट जाताना पाहायला मिळेल, म्हणजे जिकडे कन्फर्मेशन मिळेल वरती 520च्या वरती जसं कन्फर्मेशन मिळेल ना, तर मग आपण 23,000साठी तयार होत आहोत हे लक्षात ठेवा. डायरेक्ट 23,000 डेफिनेटली आपण प्लॅन करणार नाही, परंतु 22,520च्या नंतर जे पहिलं टार्गेट येते आपलं ते 22,700पर्यंत घेऊन जाईल तुम्हाला. त्यानंतर 22,777 जो काय हाय बनलेला आहे तो, किंवा 22,820 ही लेवल विजिबल दिसते आणि त्यानंतर मग 23,000 23,050 या लेवल सध्याला दिसत आहेत या आठवड्यासाठी. आता हा आठवडा होऊ द्यात, मग आपण मंथली टार्गेट काय होऊ शकतो. मंथली टार्गेट खूप मोठा असेल, जर 22,520 जर ब्रेक होतोय ना तर आपल्याला अगदी 23,500पर्यंतच्या लेवलसुद्धा पाहायला मिळू शकतात, 23,500 23,700पर्यंतच्या. परंतु अगोदर आपल्याला याच्यावरती सस्टेन होऊ द्यात, मग आपण त्या लेवलविषयी चर्चा करूयात. आणि अजूनही हा चॅनलमध्येच मार्केट काम होतं, या चॅनलला रिस्पेक्ट करतोय, म्हणून या चॅनलचं जी अपसाईडची लेवल आहे ना तीच आपण घेऊन चालणार आहोत फायनल टार्गेट, आणि ती येते 23,000च्या आसपास. अगदी याच पद्धतीने ट्रेड प्लॅन करा. डेली बेसिसवरती नक्कीच व्ह्यूज चेंज होऊ शकतात, एका दिवशी फॉल येईल, एका दिवशी स्ट्रॉंग अपसाईड येईल, परंतु ओव्हरऑल जर तुम्ही वीकली किंवा डिरेक्शनल ट्रेड प्लॅन करत असतात तर या चॅनललाच रिस्पेक्ट सध्याला मार्केट करत आहे. जर याच्या खाली आपण पुन्हा एकदा जातोय, कारण का हे ट्राय झालेलं होतं परंतु क्लोजिंगला वरती आलं होतं, पण जर आता पुन्हा याच्या खाली निघतोय ना आपण तर विकनेस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मग तो एक चांगला मोठा फॉल फायनली आपल्याला अगदी 21,200पर्यंत घेऊन जाऊ शकतो, पण ते लगेच त्याचा प्रेशर घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. ज्यावेळेस आपण 22,250च्या खाली क्लोज होऊ 1-2 दिवस, मग आपण त्याचा विचार करूयात की फॉल किती सिव्हिअर आहे. सध्या जर तुम्ही मार्केट पाहिलं तर काय होतं आहे, जर गॅप अप ओपनिंग पाहायला मिळालं, हा पॅटर्न तुम्ही ऑब्झर्व केला नसेल तर हा आठवडाभर तुम्ही मार्क करा किंवा नोट करून ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जर गॅप अप झालं तर FIs काय करता येते, सेल करता येते. आणि ज्या दिवशी गॅप डाऊन होतोय त्या दिवशी काय होतंय, DIs buying करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे मार्केट त्याच रेंजमध्ये ठेवण्याचा खूप सारा प्रयत्न बऱ्याच दिवसांपासून होताना पाहायला मिळतोय. जर काही एखादी न्यूज आली किंवा मार्केटने ही लेवल ब्रेक केली, मग ती पॉझिटिव्ह असू द्यात किंवा निगेटिव्ह असू द्यात, मार्केट एक्सप्लोर होण्यासाठी तयार आहे हे लक्षात घ्यायचं. मग ते या आठवड्यात होईल, पुढच्या आठवड्यात होईल, पण मेमध्ये खूप जास्त शक्यता आहे मार्केटमध्ये एक मोठी कॅन्डल बनण्याची, मग ते अपसाईडची असू द्यात किंवा डाऊनसाईडची. मग त्यासाठी आपण लेवल मार्क करून ठेवणार आहोत आणि त्या लेवलनुसार प्लॅन करणार आहोत. बँक निफ्टी आज काही ॲनालिसिस नाही आहे, परंतु हे जे ॲनालिसिस आहे तेच बँक निफ्टीला सुद्धा लागू होईल हे लक्षात ठेवा. डेलीचा जो व्हिडिओ असेल त्यामध्ये मी बँक निफ्टीच्या विकलीच्या लेवलसुद्धा सांगून देईल. जर ही माहिती आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, कीप ट्रेडिंग.